असे सांगीतले जाते की निपाह व्हायरस हा करोना पेक्षाही खूप जास्त धोकादायक आहे आणि यामुळे खूप वेगाने मृत्यू होत असून मृत्यूचा दरही जास्त आहे. यामुळे चिंता वाढली असून या लक्षणांकडे बारीक लक्ष ठेवा. सध्या केरळमध्ये धोकादायक निपाह व्हायरसने पुन्हा एकदा धुमाकूळ करायला सुरुवात केली आहे. रुग्णांची संख्या 1080वर पोहोचली आहे. यापैकी 824 उच्च जोखीम श्रेणीतील आहे. त्यापैकी 327 आरोग्य कर्मचारी आहेत. या जीवघेण्या व्हायरसमुळे 2 जणांचा मृत्यू झाला आहे. विषाणूचा वाढता प्रादुर्भाव पाहता शहरातील शाळा, महाविद्यालये आणि संस्था बंद ठेवण्यात आल्या आहेत. या व्हायरसचा प्रसार रोखण्यासाठी प्राधिकरणाकडून अधिक विक्रमी कंटेनमेंट झोन म्हणून घोषित केले आहे. करोनानंतर पुन्हा एकदा केरळमध्ये आणि अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की संपूर्ण देशात भीतीचे वातावरण आहे. केरळमधील परिस्थितीवर हाताळण्यासाठी केंद्र सरकारसुद्धा विशेष लक्ष ठेवून आहे. निपाह व्हायरसची लक्षणे झालेल्या लोकांना मृत्यूचे प्रमाण कोविड-19 साथीच्या आजारापेक्षा खूप जास्त आहे. कोविड मृत्यू दर 2 ते 3% असताना निपाह मृत्यूचा दर 40 ते 70% आहे. निपाह व्हायरस हा एक व्हायरस इन्फेक्शन आणि निपाह हे नाव मलेशियातील एका गावातून आले आहे, जेथे त्याला पहिला उद्रेक 1998 ते 1999मध्ये झाला होता. ह्या व्हायरसमुळे मृत्यूदर जास्त आहे. हा एक झुनोटिक व्हायरस आहे, ज्यामुळे मानवामध्ये गंभीर आजार निर्माण होऊ शकतो. याचे विषाणू प्रामुख्याने प्राण्यापासून माणसात पसरू आणि माणसापासून माणसात पसरू शकतो. निपाह विषाणू संसर्गाची लक्षणे सौम्य ते गंभीर असू शकतात. निपाह व्हायरसची लक्षणे कोणकोणती आहेत ते पाहूया. निपाह विषाणूचा संपर्क अनेकदा उच्च तापाने सुरू होतो. डोकेदुखी ही सामान्य प्रारंभिक लक्षणे आहे. तापासारख्या लक्षणाप्रमाणे स्नायुदुखी आणि वेदना हा त्रास होऊ शकतात. अत्यंत अशक्तपणा आणि थकवा येऊ शकतो. बऱ्याच व्यक्तींना मळमळते, कधीकधी उलट्या होतात. काही लोकांना चक्कर येणे किंवा डोके जड झाल्यासारखे वाटू शकते.
रोग जसजसा वाढू लागतो तसतसा गोंधळ आणि दिशाभूल होऊ शकते. गंभीर प्रकरणामध्ये नसांमधील गुंतागुंतीमुळे रुग्णास फिट्स येऊ शकतात. गंभीर प्रकरणामध्ये श्वासाचा त्रास होऊ शकतो, ज्यामुळे श्वास घेण्यास त्रास होत असतो. सर्वात गंभीर प्रकरणामध्ये व्यक्ती कोमामध्ये जाऊ शकतो. निपाह व्हायरसवर सद्यस्थितीत कोणताही ठोस उपचार पद्धत किंवा लस उपलब्ध नाही. जागतिक आरोग्य संघटनेच्या माहितीनुसार निपाह व्हायरसचा संपर्क झालेल्या रुग्णांना सपोर्टिव्ह केअरच्या मदतीने उपचार केले जातात. त्यामुळे निपाह व्हायरसविरुद्ध लढण्यासाठी तसेच आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यास निपाह विषाणूवर कोणताही उपचार नसला तरी आपण निरोगी आहाराने पालन करून, नियमित व्यायाम करून आणि वारंवार हात धुणे यासारख्या चांगल्या स्वच्छतेचा सराव करून तसेच आपण काही काळजी घेणे बंधनकारक आहे हे पाहून निपाह व्हायरसपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे स्वच्छता. यासाठी कमीत कमी 10 सेकंद साबणाने आणि पाण्याने वारंवार हात धुवा. संक्रमित व्यक्तीशी जवळचा संपर्क टाळा. विशेष ज्याची लक्षणे दिसतात अशा लोकांपासून दूर राहा. जर तुम्ही संक्रमित व्यक्तीचा जवळच्या संपर्कात असाल तर मास्क आणि हँड ग्लोव्हजचा वापर करा. तसेच प्राण्यांच्या आणि माणसांच्या संपर्कात येणे टाळा. अनेक जण फळांचे सेवन तर करतात, योग्य हायजेनिक पाळत नाहीत. यासाठी कोणत्याही फळांचा, भाज्यांचे सेवन करण्याआधी त्या नीट स्वच्छ धुतल्या पाहिजे आणि मगच त्याचे सेवन केले पाहिजे. भाज्या योग्य त्याप्रमाणे शिजवून घ्या. तुम्हाला व्हायरसपासून दूर राहायचं असेल तर निरोगी आहाराचे सेवन करणं गरजेचं आहे. यासाठी फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि प्रथिने यांचा तुमच्या आहारात समावेश करा. संतुलित आहार घ्या. जीवनसत्वे आणि खनिजे, विशेषतः व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन डी आणि जस्त अशा पदार्थांचा आहारात समावेश करा. निरोगी जीवनशैलीसाठी हायड्रेट असणे फार गरजेचे आहे. यासाठी दिवसातून किमान 2 ते 3 लिटर पाण्याचे सेवन करा, कारण यामुळे तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होईल. तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी फक्त पुरेशा पौष्टिक आणि निरोगी आहारच गरजेचा नाही, तर त्याबरोबर पुरेशी झोप घेणे देखील तितकंच गरजेचे आहे. रोज किमान 6 ते 8 तासाची झोप घेणे महत्त्वाचे आहे. मानसिक तणाव तुमची रोगप्रतिकारशक्ती कमकुवत होऊ शकते. यासाठी शरीराला योग्य शिस्त लावणे गरजेचे आहे. यासाठी ध्यान, योग, दीर्घ श्वास, प्राणायाम यासारखे व्यायाम करत राहा आणि मानसिक तणावापासून मुक्त राहा. धूम्रपान आणि जास्त मद्यपान केल्याने तुमची रोगप्रतिकारशक्ती कमकुवत होऊ शकते, म्हणून ते टाळणे किंवा ते कमी करणे, त्याचे सेवन करणे गरजेचे आहे. आपण अशी काळजी घेतली तर आपण निपाह व्हायरसपासून वाचू शकतो.